नमस्कार मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो आता तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे छोट्याशा टिप्स. तर मैत्रिणींनो त्या फारच उपयोगी आहे. तर आपला व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मैत्रिणींनो तर चला करूया सुरुवात. तर आता गरम पाण्याने आंघोळ केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. तर आता मैत्रिणींनो कधीही डोक्यावरून गरम पाणी घेऊ नये, त्यामुळे डोळे कमजोर होतात, आपल्याला दिसायला पण लवकर कमी होते. नेहमी लक्षात ठेवा, गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले कधीही वापरू नाही. तर आता मैत्रिणींनो आपण काय म्हणतो की गव्हाचं पीठ हे कितीही दळण करून ठेवलं की आता घरच्या म्हणजे घरगुती बायांना कशी सवय असते की दळण करून ठेवलं की जास्त दळण करून ठेवतो की काम असतं, मग आता गव्हाचं पीठ जास्त दिवस टिकतं. पण तसं नाही, आता 15 दिवसाच्या वरती गव्हाचं पीठही वापरू नाही. आता आणि त्यात बाजरीचं पीठ आलं तर बाजरीचं पीठ लवकर कोहळून जातं, म्हणजे भाकरी खराब लागू लागते. पण तसंच गव्हाचं पीठ पण आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये पण 15 दिवसाच्या नंतर आळ्या पडू लागतात. शरीरामध्ये 80 प्रकारचे आजार नुसत्या चहा पिल्यानेच होतात. तर मैत्रिणींनो आपल्याला तर सवय असते, सकाळी उठलं की पहिला चहा होतो, तसं आपल्याला आपला दिवसही जात नाही आणि दिवस उगवतही नाही. तर आता चहा पिलं तर आपल्याला काहीतरी काम सुचतं आणि प्रत्येक बायांना ती सवय असते की चहा पिलं तरच आपल्याला पुढचं काम करू वाटतं. आणि संध्याकाळी पण तेच, संध्याकाळ झाली की आपल्याला चहाची आठवण येते. तर मैत्रिणींनो खरंच 80 प्रकारचे आजार हे नुसत्या चहा पिल्यानेच होतात. हा आजार आपल्याला ब्रिटिशांनी दिलेला आहे, हा विषारी ढोस आहे. आता तो किती प्यायचा आणि किती प्रमाणात प्यायचा हा पण विशेष भाग आहे. तर आता मैत्रिणींनो कधीही जेवण झाल्यावरती लगेच स्नान करू नये. असे केल्याने पाचनशक्ती मंद होऊन शरीर कमजोर होते. तर आता हेअर कलर केल्याने डोळ्यास त्रास होतो, कमी दिसू लागते, म्हणून केस कधीही रंगवू नका. तर आता काहींना म्हणजे काही बायकांना अशी सवय असते की महिन्यात 2दा कलर करायचा, पण मैत्रिणींनो तसंही नाही. कलर करायचा पण आपला 2 ते 3 महिन्यांनीच कलर करायचा. काही काही बायका 15 दिवसात महिन्यात हा कलर करत असतात, पण कलर केल्याने आपल्याला डोळ्याला त्रास होतो. तर आता मैत्रिणींनो सकाळचे भोजन राजकुमारासारखेच करायचे, म्हणजे पोट भरून आणि सर्व प्रकारचे करावे. तर आता दुपारचे भोजन राजासारखे आणि रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे म्हणजेच कमी करावे. अंघोळ करताना कधीही झटकन डोक्यावरून पाणी घेऊ नका, कारण त्याने पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. सर्वात आधी पायावर, गुडघ्यांवर, मांडीवर पोटावर, छातीवर मग आणि खांद्यावर पाणी टाकत चोळत.
त्यामुळे मैत्रिणी.
मैत्रिणींनो, डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही आणि चक्करही येत नाही. तर मैत्रिणींनो, हा आहे एक उपयोगी नुस्खा. तर आता मैत्रिणींनो, तसेच काही कधीही उभ्याने पाणी पिऊ नका. उभ्याने पाणी पिल्यानंतर टाचांना त्रास होतो, टाच कायम दुखू लागतात. तर आता उभ्याने कोणी असं पटकन बाहेरून आलं, पळत पळत आलं आणि लहान मुलांना कसं पटकन बाहेरून आलं की उभ्याने पाणी प्यायची सवय असते. लहानच नाही तर आपल्या मोठ्या माणसांनाही उभ्याने पाणी प्यायची सवय असते. पण उभ्याने पाणी कधीही प्यायचं नाही. उभ्याने पाणी पिलं की आपल्याला टाचांना नक्कीच त्रास होतो. जेवणात अन्नात मीठ कधीही वरून घ्यायचं नाही. आता अन्नात वरून जर मीठ घेतलं त्यामुळे पाचनशक्ती क्रिया आणि ब्लड प्रेशर वाढतो. तर मैत्रिणींनो, जेवताना अन्नात वरून कधीही मीठ घ्यायचं नाही, ज्यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढतो. जेवताना लसूण चुरून खा, खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदयाचा धोका कमी होतो. तर आता मैत्रिणींनो, काही काहींना तर अन्नामधून म्हणजे आपण जेवण करत असलो की त्यातून लसूण काढायची सवय असते. पण मैत्रिणींनो, हाच लसूण फार